सांगली येथील प्रसिद्ध मेडिकल कॉलेजची विद्यार्थिनी याच्यावर त्यांच्या वर्गमित्रांनी गुंगीचं औषध देऊन तीन जणांनी अत्याचार केला होता. याच अनुषंगाने विश्रामबाग पोलीस ठाण्याचे दबंग अधिकारी पोलीस निरीक्षक भालेराव यांनी तातडीने कारवाई करत तीनही आरोपींना अटक करून कारवाई केली आहे. असं दबंग अधिकारी सर्वत्र असावेत अशी चर्चा होतीये.
विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीमध्ये वैद्यकीय शिक्षण घेत असलेल्या विद्यार् विद्यार्थिनीवर सामूहिक अत्याचार झाल्याबाबतची घटना उघडकीस आलेली आहे. सदरबाबत विश्रामबाग पोलीस ठाणेमध्ये गुन्हा नोंद करण्यात आलेला असून त्यामध्ये तीन आरोपी असल्याचे नमूद आहे. त्या अनुषंगाने तात्काळ त्या तीन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. अटक केल्यानंतर सदर आरोपी हे आरोपींपैकी दोन आरोपी हे तिचे वर्गमित्र असल्याचे निष्पन्न झालेले आहे. सदर आरोपींना माननीय न्यायालयासमोर हजर केले असता माननीय न्यायालयाने सहा सहा दिवस पोलीस कोठडी रिमांड मंजूर केलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः करीत असून सदर गुन्हा गुन्ह्याचा तपास शीघ्रगतीने करून माननीय न्यायालयासो न्यायालयात दोषारोपपत्र लवकरात लवकर सादर करीत आहोत.